नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घरामध्ये हा धूर कराच, भूत प्रेत वाईट शक्ती या सगळ्या पळून जातील या उपायामुळे. घरामध्ये जशी ही धुनी कराल तशी नकारात्मक शक्ती निघून जाईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अगर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट जवळ हाईप देऊन श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज मी तुम्हाला एक अशी अद्भुत धुनी सांगणार आहे. हा धूर तुमच्या घरामध्ये वाईट शक्ती, भूत प्रेत यांना कायमचे पळून लावेल असा हा उपाय आहे. म्हणजे आपण घरामध्ये धूप दीप करतो, या धूप दीपाचा प्रयोग करून तुम्ही तुमच्या घरातील सर्वच प्रकारच्या नकारात्मक आणि वाईट शक्तींना नष्ट करू शकतात आणि तेही अगदी मुळासकट. हे कसे करायचे आहे, केव्हा करायचे आहे, यामध्ये धुनीचा कोणकोणत्या सामग्री लागतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण यापूर्वी तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असते ती कशा प्रकारे ओळखायची, ती तुमचं जीवन हळूहळू कसं बर्बाद करते आणि कशा प्रकारे ती शक्ती ज्या घरामध्ये राहणारे लोक आहेत त्यांना प्रभावित करते. तर तुम्ही सर्वजण हे जाणतात की एक सकारात्मक शक्ती असते आणि एक नकारात्मक शक्ती असते. तिलाच आपण पॉझिटिव्ह एनर्जी आणि निगेटिव्ह एनर्जी ही म्हणतो. याबद्दल नकारात्मक शक्ती किंवा सकारात्मक शक्ती असं म्हणू शकतात किंवा आपल्या भाषेमध्ये आपण पॉझिटिव्ह एनर्जी किंवा निगेटिव्ह एनर्जी असंही त्याला म्हणू शकतो. याचे उदाहरण द्यायचे झाले तर आपल्या ब्रह्मांडामध्ये दोन ऊर्जा असतात, ती आपण समजून घेऊया. ब्रह्मांडाच्या ही ऊर्जा जर कोणाच्या चांगल्यासाठी कार्य करते तर ती सकारात्मक ऊर्जा बनून जाते आणि जर ती ऊर्जा कोणाचे वाईट कार्य करते तर ती नकारात्मक शक्ती बोलली जाते. असं नाही की ही ऊर्जा फक्त आणि फक्त एकच ऊर्जा असते, तरी ही सकारात्मक ऊर्जा आहे आणि नकारात्मक ऊर्जा ही आहे. ह्या ऊर्जेचे कार्य करण्याच्या प्रणालीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ झाले, आपण म्हणतो आजचा दिवस मला खूप शुभ गेला, त्याच वेळेस एखादा व्यक्ती म्हणतो आजचा दिवस माझ्यासाठी खूप वाईट असतो. म्हणजे एकाच टायमिंगला एकाच वेळेला दोन व्यक्ती वेगवेगळ्या बोलतात. त्याच्यासाठी त्या ऊर्जेने चांगलं काम केलं म्हणून ती पॉझिटिव्ह एनर्जी झाली आणि दुसऱ्या व्यक्तीला आज त्याचं काम चांगलं झालं नाही म्हणून तो निगेटिव्ह एनर्जी झाली. प्रकारे एकाच वेळेस ब्रह्मांडामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती, सकारात्मक शक्ती अशा दोन्ही गोष्टी आपण बोलू शकतो. अजून उदाहरण द्यायचं झाले तर एकाच टायमिंगला कोणाच्या घरात मूल जन्माला येतं तर कोणाच्या घरात कोणाचा मृत्यू होतो, तर आपण त्याच वेळेला अशुभ म्हणतो आणि त्याच वेळेला शुभ म्हणतो. म्हणजे ज्याच्या घरी सुख येतो तर तो शुभच म्हणणार आणि शुभ संकेत आले म्हणजे आपण पॉझिटिव्ह म्हणणार. आणि त्याच घटनेला त्याच वेळेस एखाद्या घरी दुर्घटना झाली, कोणी व्यक्ती मृत झाले तर आपण त्यावेळेस म्हणतो ती वेळ चांगली नव्हती, ती घटना चांगली नव्हती, निगेटिव्ह होती, नकारात्मक होती, असं बोलून आपण मोकळं होतो.
असं एकाच वेळेस दोन्ही ऊर्जा आपल्या सोबत असतात. फक्त आपल्याला या उपायाने आपली जी निगेटिव्ह एनर्जी असेल, जी नकारात्मक शक्ती असेल, तिला आपल्याला कायम पॉझिटिव्ह करण्यासाठी मी तुम्हाला हे उपाय सांगत आहे. जर तीच ऊर्जा जर कोणाच्या वाईटासाठी कार्य करते तर तीच नकारात्मक शक्ती बोलले जाते. असेही नाही की जी ऊर्जा फक्त आणि फक्त एकच ऊर्जा असते, तरीही सकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मकही तीच आहे आणि सकारात्मकही तीच आहे. तिच्या कार्याच्या करण्याच्या प्रणालीवर अवलंबून असते की ती आपली पॉझिटिव्ह एनर्जी बोलू किंवा निगेटिव्ह एनर्जी समजू शकतो. या ऊर्जेला आपण नाही बनवू शकतो, नाही संपवू शकतो, तिला फक्त आपण परिवर्तन केले जाऊ शकते. म्हणजेच निगेटिव्ह एनर्जीला दुसऱ्या एनर्जीत कन्वर्ट करू शकतो, म्हणजेच पॉझिटिव्ह मध्ये परिवर्तन करू शकतो. अशा प्रकारे की जेव्हा आपल्याला जीवनामध्ये कोणतीही ऊर्जा, एक शक्ती, एनर्जी कार्य करत असेल आपल्या जीवनामध्ये यशस्वी बनण्यासाठी, आपल्या जीवनातील पुढे घेऊन जाण्यासाठी, आपल्याला जीवनात चांगले करण्यासाठी, तर याच ऊर्जेला पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक बोलले जाते. आणि याच उलट म्हणजे कोणती ऊर्जा, जेव्हा कोणतीही एनर्जी आपल्या जीवनात दुःख, विघ्न, बर्बाद करते असते, आपल्याला कोणत्या नुकसानीत घालत असेल, आपल्याला काही करून आपल्याला कामामध्ये नुकसान पोहोचवत असेल, तर त्या ऊर्जेला निगेटिव्ह एनर्जी म्हणजेच नकारात्मक ऊर्जा बोलले जाते. तर ही ऊर्जा एकच असते, तर तीच ऊर्जा वाईटासाठी वाईट काम करते व चांगल्या कामासाठी चांगलं काम करते. फक्त त्यामुळे फरक हाच असतो की त्यामागील कारणे काय असू शकतात. तर त्यामध्ये आपली कर्म येतात, त्यामध्ये आपले कर्मही येतात. आपल्या कर्माच्या कारणामुळे ही अशा प्रकारची ऊर्जा आपल्याला जीवनात प्रभावित करतात. प्रसंग तेव्हाच घडतात एकाच वेळेस चांगले आणि वाईट, त्याच्या मागे आपले काही कर्म सुद्धा असतात. म्हणून अशा वेळेस त्याच वेळेस चांगलीही बातमी येते, कधी त्याच वेळेस कोणाला वाईटही बातमी येते. म्हणून आपले कर्म आपल्या सोबत असतात. म्हणून कधीही आपल्याला आपले कर्म आणि आपली एनर्जी चांगली करण्यासाठी हे काही छोटे छोटे उपाय करत राहायचे असतात, ज्यांनी आपले दुःख कमी होऊ शकते. व घरामध्ये असे काही धुनी करून आपण भूत प्रेत काही वाईट शक्तींना आपल्यापासून लांब करू शकतो.
त्यामागे फरक हाच असतो, त्यामागील कारणे काय असू शकतात, तर त्यामागे आपले कर्मही येतात. आपल्या कर्माच्या कार्यामुळेही अशा अशा प्रकारची ऊर्जा आपल्या जीवनात प्रभावित करीत असते. म्हणजे आपल्याला कोणाशी बत्तीशी लागते, कोणाची हाय लागणे, कोणाची तुमच्यावर कोणती तंत्रमंत्र केलेले असते, कोणी तुमच्यावर घात सोडलेला असेल, कोणी स्मशानी तंत्र केलेले असेल, कोणी कोणता जादूटोणा क्रिया केलेले असेल, किंवा आपल्या ज्या वनस्पती असतात ज्यामध्ये काही झाडेझुडे, काही झाडांच्या फांद्या मुळं असतात, ज्यांना मंत्राच्या माध्यमातून अभिमंत्रित करून जर घराच्या परिसरात किंवा अंगणात गाडले जाते तर ते पूर्णचे पूर्ण घर बर्बाद होते. त्या काही गोष्टीमुळे ते घर नाहीसे होऊन जाते आणि तेही अगदी काही दिवसांच्या कालावधीच्या आत.
मग त्या पूर्ण घराचे आणि तसेच त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांचे पूर्णचे पूर्ण उद्ध्वस्त होऊन जाते. तर अशा गोष्टींसाठी थोडक्यात थोडक्यात थोड्या गोष्टी करून अशा प्रकारच्या खूप साऱ्या गोष्टी असतात ज्यामुळे आपल्या जीवनाचा मोठ्या प्रमाणात प्रभावित होऊन त्याचे परिणाम होत असतो, जे की आपली लाईफ, आपलं जीवन हळूहळू बर्बाद होत असतं. तर अशा वेळेस काही गोष्टी करायच्या आणि याच्यावर उपाय म्हणून काही वस्तू असतात ज्या आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेला, ज्या पॉझिटिव्ह एनर्जीला वाढवण्याचे खूपच प्रभावी उपाय कार्य करतात. तसे काही वस्तू अशाही असतात ज्या निगेटिव्ह एनर्जीला संपवून टाकतात, त्यांना पळवून लावतात व पॉझिटिव्ह एनर्जीला वाढवतात. तर यासाठीच आपण एक धुनीचा प्रयोग करणार आहोत ज्यामुळे आपली पॉझिटिव्ह एनर्जी वाढणार आहे. या धुनीसाठी आधी आपल्याला काही वस्तू लागन, त्या आपल्याला आधी गोळा करायच्या आहे आणि मगच आपल्या घरामध्ये ही धुनी पेटवायची आहे. या धुनीमुळे तुमच्या घरात आतमध्ये जेवढी पण नकारात्मक शक्ती आहे, कोणत्याही वाईट प्रकारची भूत प्रेत बाधित इत्यादी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती हळूहळू करत तुमच्या घरातून नष्ट होत जाईल. आणि एक वेळ अशी येईल की जेव्हा तुमच्या घरातून ही निगेटिव्ह एनर्जी कायमची निघून जाईल आणि तुमचं जीवन सुधारित जाईल आणि तुमचे जीवनाचे यशस्वी होऊन जाईल. मध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागणार आहे, त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे गुगुळ. गुगुळ म्हणजे तेच आपण ज्याचं धूप करतो, त्याला खूप छान असा वास असतो. त्या गुगुळाला देवदूत पण बोलले जाते. गुगुळाच्या धुपाचा उपयोग आजही अधिक घरामध्ये संध्याकाळी धुनी करण्यासाठी वापरला जातो. हा गुगुळ तुम्हाला आयुर्वेदिक जडीबुटीच्या दुकानात भेटून जाईल, हा धूप अगरबत्तीच्या दुकानातही सहज मिळून जाईल. हा जो गुगुळ आहे त्याला सकारात्मक शक्तींचा आकर्षित करण्यासाठी वापरले जाते आणि या गुगुळाचा उपयोग हा सर्वात जास्त आपल्या हिंदू धर्मात केला जातो, कारण की गुगुळ एक पॉझिटिव्ह एनर्जीचा स्रोत आहे. आणि जेव्हा तुम्ही याचा धूर धूप तुमच्या घरी किंवा कोणत्याही ठिकाणी करतात तर तिथे त्याचा सुगंध असतो, त्याने तिथे सकारात्मक शक्ती येते व सकारात्मक ऊर्जाही आकर्षित होते. आपल्या देवी देवताही त्यांच्यात ती शक्ती आकर्षित होते. गुगुळाच्या धुनीचा वापर करण्याच्या त्यामुळे होते काय की आपल्या आसपासचे वातावरण ही शुद्ध होऊन जाते आणि आपल्या घराच्या इष्ट देवी देवता आकर्षित होतात आणि कोणत्याही प्रकारचे विघ्नही येत नाही. दुसरी वस्तू तुम्हाला लोबांचा धूप घ्यायचा आहे. जसा आपण गुगुळांचा धूप घेणार आहे तसाच लोबाचाही धूप घ्यायचा आहे. तिसऱ्या नंबरची जी गोष्ट घ्यायची आहे ती म्हणजे देसी कापूर, ज्याला आपण भीमसे कापूरही म्हणतो. भीमसे कापूर हा शुद्ध आणि खडा असतो. तर या कापराला कोणताही आकार नसतो, तो असा खडी साखरेच्या दाण्यासारखे मोठे मोठे खडे असतात, याला भीमसे कापूर म्हणतात. हा पण तुम्हाला घ्यायचा आहे. चौथ्या नंबरला तुम्हाला घ्यायची आहे पिवळी मोहरी, ती म्हणजे पिवळी मोहरी आपण राई बोलतो, याला येलो मस्टर्ड म्हणतो, राई म्हणतो किंवा पिवळी मोहरी, तुम्ही जे म्हणत असाल ते.
जशी आपली काळी मोहरी असते तशीच ही पिवळी राई असते. या मोहरीचा उपयोग नकारात्मक शक्तीसाठी लढण्यासाठी केला जातो. तसेच ही पिवळी मोहरी देवी देवतांचे हवन करण्यासाठीही वापरली जाते. तर या सामग्रीत तुम्ही ही राई जर घेतात तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती पळून जाईल. आणि आता शेवटची सामग्री पाचव्या नंबरला तुम्हाला जे घ्यायचं आहे ते म्हणजे देसी गाईचे शुद्ध तूप व काळा गूळ व देशी कडुलिंबाचे सुकलेले पानं. तुम्हाला ही कडुलिंबाची पाला मिळाला तर ठीक, नाही मिळाली तर काही हरकत नाही, मिळाली तर चांगलंच. कडुलिंबाचा पाला सोडून पण बाकीचे सगळं साहित्य पूर्ण पाहिजे. सामग्री मी परत सांगते तुम्हाला. गुगुळ घ्यायचा आहे, भीमसे कापूर घ्यायचा आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, गाईचं तूप घ्यायचं आहे, काळा गूळ, कडुलिंबाची पाल्या. हे सर्व साहित्य तुम्हाला ही सगळी सामग्री एकत्र करून ठेवायची आहे. आता याचा उपयोग कसा करायचा ते लक्ष देऊन ऐका. तर आठवड्यातून 2 दिवस तुम्हाला या सामग्रीचा धुनी म्हणजेच जसा आपण धूप जाळतो अगदी तसंच या सामग्रीलाही एकत्र करून आठवड्यातून 2 दिवस मंगळवारी आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक खोलीत कानाकोपऱ्यात या धुनीचा धूप आरती धूर करायचा आहे. घराच्या सर्व कानाकोपऱ्यात प्रत्येक खोलीत या चारही कोपऱ्यात जिथं रूम असेल तिथं प्रत्येक रूममध्ये तुम्हाला ही धुनी फिरवायची आहे. हा उपाय संध्याकाळच्या वेळेसच करायचा आहे तुम्हाला, मंगळवारी आणि शनिवारी. जर तुमच्या घरामध्ये कोणाला वाईट नजर लागलेली असेल, जर कोणी वाईट क्रिया तुमच्यावर केलेली असेल तर त्या व्यक्तीवरून हे सर्व थोडे थोडे मुठभर एवढी सामग्री घेऊन त्या व्यक्तीच्या अंगावरून डावीकडून उजवीकडे 7 वेळा फिरवा व पूर्ण घरामध्ये फिरवा आणि त्याच घराच्या बाहेरही किंवा खिडकीत ठेवून द्या, जेणेकरून तो धूर बाहेर निघून जाईल. हे सर्व तुम्हाला सूर्यास्तानंतर करायचे आहे, कारण की ज्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असतात त्या आपला असर सूर्यास्तानंतर आपला असर जास्तीत जास्त दाखवत असतात. हा प्रयोग तुम्ही हप्त्यातून 2 वेळेस करू शकतात आणि तुम्हाला महिन्याच्या आतच फरक जाणवेल. घरातील सगळ्या समस्या, सर्व प्रकारच्या अडचणी, वाईट नकारात्मक शक्ती, भूत प्रेत इत्यादी शक्ती अगदी मुळासकट नाहीशा होतील आणि तुम्ही एक खुशाल आणि आनंदी जीवनाचा अनुभव घेऊ लागाल. जर तुम्हाला या सर्व गोष्टींवर विश्वास असेल तरच तुम्ही हे उपाय करा. जर विश्वास नसेल तर तुम्ही या गोष्टी करू नका. पण मी हे स्वतः करते, मला यामधून फरक पडलेला आहे, त्यामुळे मी या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या तिथं हाईप देऊन तुम्ही माझे प्रोत्साहन वाढवू शकतात. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.